Breaking news आले आहे. डहाणू तालुक्यातील रणकोळ येथील आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या आश्रमशाळेतील 27 विद्यार्थिनींना कासा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. रणकोळच्या या आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत येणाऱ्या आश्रमशाळेतील विद्यार्थिनींना रात्री जेवणानंतर आणि पहाटे नाश्ता केल्यानंतर मळमळ आणि उलट्यांचा त्रास झाल्यामुळे कासा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जवळपास आश्रमशाळेतील 27 विद्यार्थिनींना बाधा झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सध्या या सर्व विद्यार्थिनींना कासा येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले असून सध्या या विद्यार्थिनींच्या प्रकृती ठीक असल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र खाण्यापिण्यामधील कोणत्या आहारामुळे या विद्यार्थिनींना त्रास झाला याचा तपास प्रशासनाने करून संबंधित जबाबदार असलेल्या व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे.